मी लय मोठी चूक केली आयुष्यात. मला माझं जीवन संपवलं पाहिजे.
अहो, हे काय करायला लागलाय? हे काय करायला लागलाय तुम्ही?
सोडा मला, सोडा मला. कोण आहे तुम्ही? तुम्हाला काय करायचंय?
अहो, कोण मी हे महत्वाचं नाही, पण तुम्ही असं जीव काय द्यायला लागलाय? आणि काय झाले तुम्हाला? अहो, या ठिकाणी तुम्हाला वाचवणार तरी कोण आहे माहिती आहे का?
नाही जगायचं मला. काय फायदा आहे असल्या जगण्याचा, जिथं स्वतःचीच कुणाला किंमत नाही ना, मरलेलं बरं वाटेल.
हे बघा ताई, जरा शांत घ्या, जरा शांत डोक्याने विचार करा. काय झाले तुमच्या आयुष्यात मला एकदा सांगा. तुम्ही एवढं मोठं काय घडले, तुम्ही डायरेक्ट जीव द्यायला आलाय?
मला काय सांगायची गरज आहे? आणि हाय कोण तुम्ही? अहो, जिथं माझ्या घरच्यांनाच माझं काही घेणं देणं नाही. अहो, तुम्ही कोणचं कोण? काय संबंध तुमचा? आणि मी काय सांगू तुम्हाला? हे बघा, भले बोला ना तुमचे तुम्ही रस्त्याला जावा, माझं मला जीवन संपवायचंय.
अहो ताई, असं रडू नका. जे काय झाले ना ते सांगा, मी तुम्हाला आहे ना काय तर मार्ग शोधून देतो, त्याच्यावर काय तर आपण पर्याय काढू. आणि हे बघा, रडू नाही ना, असं जीव देऊन काही होत नाही. एक तर तुमच्या घरच्यांना पण त्रास आणि तुम्हाला पण त्रास होईल. पण जे काय झालंय ना त्याच्यात आपण एक चांगला तोडगा काढू ना. तुम्ही प्रयत्न तर करा मला सांगण्याचा.
काय तोडगा काढणार आहे तुम्ही आणि काय प्रयत्न करायचा आहे? हवं, ज्या पोरावर मी पाच वर्ष प्रेम केलं त्या पोराचं नरड दाबून घरातल्यांनी जीव घेतला. एवढंच नाही, मला सांगत राहिली तो तुला सोडून पळून गेला, त्याचं कोणावर तर दुसऱ्यावर प्रेम आहे. अहो, माझं मन नव्हतं मानत व माझा शिवा माझ्यावर लय प्रेम करायचा. जबरदस्तीनं खोटं बोलून लगीन करायला लावलं. मी कुठल्या नात्याच्या बंधनात अडकली? मी या लग्नाला मानत सुद्धा नाही. आणि मी माझा शिवा जर जीवन नाही ना, तर मला पण जगण्याचा काहीच अधिकार नाही. प्रत्येक वेळी पोरगच धोकेबाज नसते व परिस्थिती त्या पोराला.
हे बघा, जे काय झालं मान्य आहे बाबा, त्या मुला तुमचं प्रेम होतं, पण तुमच्या घरातल्यांनी जे काय निर्णय घेतला तो तुमच्या चांगल्यासाठीच घेतला असेल, भले तो वाईट होता, पण यामध्ये तुमच्या घरातल्यांची पण चूक आहे. त्यांनी असं करायला नको पाहिजे होतं, एका मुलाचा जीव घ्यायला नको पाहिजे होता. पण त्याची शिक्षा आहे ना त्यांना द्या. ज्या लोकांनी तुमच्या प्रियकराबरोबर असं केलंय ना त्यांना शिक्षा द्या. तुम्ही स्वतः शिक्षा करून घेऊ नका. ह्याचा ज- जरा तुम्ही विचार करा.
काय विचार करू? हा, काय विचार करू? हवं, मला जेव्हा हे कळलं ना माझ्या शिवाने मला फसवलं नाही, त्यावेळेस मला स्वतःची लाज वाटायला लागली. आणि मी त्याला तसं पण वचन दिलत, जगलो तर एकसाथ राहू, मरलो तरी पण एकसाथ मरू. मग आता तो मेलाय, मग माझं जगून काय उपयोग आहे? मला कुणाशी काय संग भांडणं करायचं नाही, ते ना त्यांच्या संगतीला राहायचं आहे ना त्यांच्या आयुष्यात काय चाललंय ते बघायचं आहे.
मला माझं आयुष्य संपवायचं आहे.
अहो ताई, असं आयुष्य संपवून तुम्ही तुमच्या प्रियकराला न्याय कसं मिळवून देणार? तुम्हाला त्या लोकांना शिक्षा करायची आहे ना, त्या लोकांना दाखवून द्यायचं आहे ना की तुमचं खरं प्रेम होतं. मग कायद्यानं काय असेल ते त्यांच्यावर कारवाई करा. तुम्ही मरून काही साध्य होणार नाही, तुमचाच जीव जाणार आहे आणि तुमचं सगळं इथंच संपणार आहे. कळलं का? जर तुम्हाला त्याला नाही द्यायचं असेल तर तुम्हाला त्यांच्यावर कारवाई करायला लागेल, ती पण कायदेशीर कारवाई करून. असं जीव देऊन काय होत नाही ताई, जीव देऊन दुसऱ्याचा जीव घेऊन काय होत नाही.
मला कुठली कायद्याने कारवाई करायची काय गरज आहे? माझा शिवा तर बळा होता, त्याला काय कळत नव्हतं. माणसं छळ करते ती, कपट करते त्यावर किती सांगायची, याच्या नादाला लागू नको, त्याच्या नादाला लागू नको. अव त्याच्या सख्या भावानं त्याच्या बरोबर घात केला. कशासाठी? त्याच्या प्रॉपर्टीसाठी. अहो त्याला नकोय तसली जमीन, नकोय तसलं जायदाद. अहो ती साधं भोळं पोरगं होतं आणि माझ्या घरातल्यांना पण ती नको होतं. दोघांनी मिळून माझ्या भावानं आणि माझ्या, हे बघा, झालं ते झालं. माझ्या शिवावर एवढा अन्याय अत्याचार झालाय ना, मी त्याचं पांग कधी फेडू शकणार नाही आणि त्याच्या डोळ्यात डोळे कधी मिळवू शकणार नाही. कारण बाहेरच्या लोकांनी येऊन मला फुलवलं आणि मी पण त्याच्याविषयी चुकीचा विचार केला. मी स्वतःला कधी माफ करू शकणार नाही. मला मेलच पाहिजे. मला माझ्या शिवापाशी जायचंय, मला शिवापाशी जायचंय.
हे बघा ताई, तुम्ही वाईट निर्णय घेऊ नका आणि चुकीच्या मार्गावर जाऊ नका, कारण आत्ता सध्याची कंडिशन आहे ना ही तुम्हाला सावरण्याची आहे. या ठिकाणी कोणी पण नाही. समजा मी इथून गेलो असतो, तुम्ही इथून जीव दिला असता आणि काय शिवाने काय विचार केला असता की माझी प्रेयसी माझ्या खुनाचा बदला न घेता, न्याय न घेता अशीच माझ्यापाशी निघून आली, काय वाटेल? अहो जायचं तर राहू दे, तुम्ही शिवाच्या विचारासाठी जगलं पाहिजे. तुमचं प्रेम होतं ना त्याच्यावर, जीवापाड प्रेम करत होता ना, त्याच्यासाठी आहे ना तुम्हाला जिवंत राहिलं पाहिजे. त्याच्या मनात नाही का की तुम्ही सुखी राहावं? त्याला वाटत नाही तुमच्या चेहऱ्यावर आनंद असावा? हा,
पण त्याच्याशिवाय कसं मी सुखी राहू सांगा ना. पण तुम्ही बरोबर बोलता. त्याला ज्यांनी ह्या स्थितीमध्ये पाठवलं ना त्यांची अवस्था बघितल्याशिवाय मी पण मरणार नाही. तुम्ही माझं डोळं उघडलं दादा, खरंच तुमचं लय उपकार. आणि मी माझ्या शिवाच्या खुनाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. मी आता पोलीस स्टेशन मध्ये जाणार, त्यांची कंप्लेंट करणार आणि सांगणार मला काय वाटतंय, माझ्या बरोबर कसे वागले, माझ्या शिवाचा जीव कसा घेतला.
निडरपणे तुम्ही जे तुमच्या मनात आहे ना ते सगळं पोलीस स्टेशनमध्ये सांगा आणि जी काय कारवाई होईल ना ती कायद्याने करूनच टाका. कारण आज जर तुमच्या शिवाला न्याय मिळाला ना तर पुढे काहीतरी होऊ शकते. आणि जे तुमचं मारायचं वगैरे हे डोक्यातनं काढून टाका. तुम्हाला शिवासाठी जगायचं, शिवाच्या विचारासाठी जगायचं आहे.
बरोबर बोलताय दादा.
इथं भावनिक होऊन काय त्या गोष्टीला अर्थ नाही राहत. पण जर विचार केला ना तर जो अन्याय झालाय ना, ज्याने अन्याय केलाय ना त्याच्यावर पण ती गोष्ट बेतली पाहिजे आहे. असं आपण काहीतरी वागणूक दिली पाहिजे. त्याशिवाय ह्या लोकांना अक्कल नाही येणार. पैसा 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 काय वर घेऊन जाणार आहेत का? हा, कुठल्या माणसाने पैसा वर घेऊन गेलाय? अहो सगळे इथंच राहणार आहे. मग कशाचं घमंड आणि कशाचा त्याग करताय?
असू दे, चला मी तुम्हाला सोडतो. चला आता तुम्ही
नको, मी मी जाते. नका तुम्ही, खरंच माझं डोळं उघडलं आणि तुम तुमचा उपकार मी नाही फेडू शकत दादा.
अहो हात काय जोडताय, जावा तुम्ही या ठिकाणून जावा आणि परत इकडे असलं काय करू नका. माझे हात जोडून विनंती आहे.
होय दादा.
काय चाललंय या जगात? लोक आपलं स्वतःचं प्रेम पण मिळवू शकत नाही आणि ज्याला प्रेम मिळतंय त्याला त्या प्रेमाची कदर नाही. काय झालं असेल या माऊलीच्या जीवनात काय माहिती. चला.